नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S R News. मागील दोन चार दिवसामध्ये ज्या गतीने घटना घडल्या आणि एक प्रकारचं एक वादळ निर्माण झालं, ते पाहता जागतिक स्तरावर काही घटना घडल्या आणि त्याचा परिणाम भारतासह अनेक देशांवर झालेला आहे. विशेषतः अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के आयात कर लागू केला आहे आणि पहिल्या पंचवीस टक्क्याचा आयात कर सात ऑगस्टपासून अंमलबजावणी सुरू झाली आहे. दुसऱ्या पंचवीस टक्क्याचा आयात कर हा अठ्ठावीस ऑगस्टपासून सुरू होणार आहे. या दरम्यान अनेक जागतिक घडामोडी घडल्या. विशेषतः जे शत्रुराष्ट्र जे आपसापसात त्यांचं पटत नाही ते सुद्धा एकत्र आलेले दिसून आले. विशेषतः चीन चीनने भारताची बाजू घेतली आणि मीडियामध्ये एक प्रकारचं मैत्रीचं वातावरण निर्माण झालं आहे असं सांगण्याचा प्रयत्न झाला आहे. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना फोन करून फोन केला आणि चर्चा केली आहे. रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या याच्या युद्धावर त्या दोघांनी शांततेसाठी चर्चा केली आहे असं समजलं. पण पुतीननी लगेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला आणि युक्रेन आणि रशियामध्ये जे युद्ध सुरू आहे त्यात मध्यस्थी करून अमेरिका शांतता प्रस्थापित करू इच्छित आहे आणि ह्यासाठी दोन्ही देश वाटाघाटी करणार आहेत. त्या संदर्भात आणि टॅरिफ संदर्भामध्ये पुतीन यांनी मोदींशी चर्चा केली आहे. त्याच दरम्यान ब्राझीलचे अध्यक्ष लुसिया डिसिल्वा यांनी सुद्धा पंतप्रधान मोदी यांना फोन केला आहे आणि टॅरिफबद्दल चर्चा केली आहे. आता हे चारही राष्ट्र हे ब्रिक्स देशा संघटनेशी संबंधित आहे आणि चारही राष्ट्र अमेरिकेच्या विरोधामध्ये एकत्र आले. एवढंच नाही आहे तर स्वित्झर्लंड आणि स्पेनसुद्धा अमेरिकेच्या विरुद्ध उभे राहिले आहे. स्वित्झर्लंडवर सुद्धा पंचवीस टक्के आयात कर तिथं लावला गेला आहे आणि स्पेन स्पेनवर सुद्धा त्या ठिकाणी लावला गेला आहे. त्यामुळे स्पेननी आणि स्वित्झर्लंडने अमेरिकेच्या विरोधामध्ये कठोर भूमिका घेतली आहे. स्पेननी तर एफ पस्तीस हे जे लढाऊ विमान अमेरिकाकडून घ्यायचं होतं त्याची डील म्हणजे तो करार रद्द केलेला आहे. स्वित्झर्लंडने सुद्धा एफ पस्तीस लढाऊ विमान घेण्यास नकार दिला आहे. हळूहळू अमेरिकेच्या विरोधामध्ये हे सगळे देश एकत्र येत आहेत आणि याचा परिणाम अमेरिका होईल. अमेरिकेमध्ये या आयात करमुळे सध्या महागाई भडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आत्ताच त्या काही प्रमाणामध्ये तिथलेच जनता विरोध करत आहे. अमेरिकन जनता आता रस्त्यावर उतरली आहे. तसंच त्यांचे थिंक टँक किंवा त्यांचे जे महत्त्वाचे विद्वान लोक आहेत असं ते समजतात, ते सुद्धा अमेरिकेच्या अध्यक्षांच्या विरोधात बोलायला लागले आहेत. भारतावर याचा नेमकी काय परिणाम होईल, भारताने नेमकी याचं काय उत्तर दिलं आहे? तर भारताने सुद्धा अमेरिकेच्या ब बरोबरच्या अनेक संभाव्य करार हे थांबवलेले आहेत आणि त्याचा परिणाम हा अमेरिकेबरोबर झाला आहे. भारतावर जो दबाव येत होता या पस्तीस विमान खरेदी करण्याचा, तो सुद्धा आता थांबला आहे आणि भारताने स्पष्ट केलं आहे की आम्ही रशियन उपकरणे विकत घेणार आहोत. म्हणजे एस सत एस एस यू सत्तावन्न म्हणजे सुखोई सत्तावन्न हे जे पाचव्या पिढीचं लढाऊ विमान आहे त्या घेण्याबद्दल हालचाली सुरू झाली आहे. भारताने रशियाबरोबर आपली मैत्री अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे आणि त्यासाठी सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे दोन दिवसापूर्वी मॉस्को दौरा करून आले आहे, रशियन दौऱ्यावर गेले आहे. हा पूर्ण जागतिक घडामोडीचा विचार करता ट्रम्प आणि अमेरिका हे एकाकी पडलेले दिसून येत आहे. अनेक युरोपियन राष्ट्रामध्ये सुद्धा अमेरिकेच्या विरोधामध्ये नाराजी पसरलेली आहे. अनेक आशियाई देशामध्ये सुद्धा अमेरिकेच्या विरोधात नाराजी पसरली आहे आणि हा सगळा परिणाम हा अमेरिकेच्या औद्योगिक, लष्करी आणि सामाजिक परिणामावर होणार आहे. त्यामुळं अजून काय काय घडामोडी घडतात ते पाहूया. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.